नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 8 मार्च 2024 वार शुक्रवार, तर या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री आपण साजरी करत असतो आणि शक्यतो फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये महाशिवरात्री ही येत असते. आणि यावर्षी 8 मार्च 2024 रोजी शुक्रवारच्या दिवशी महाशिवरात्री आपण साजरी करणार आहोत. तर पूजा कशी करावी, रुद्राभिषेक कसा करावा आणि महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती, व्रत कसे करावे, उपवास कसा करावा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्या आणि महाशिवरात्रीची पूजा ही प्रदोष काळामध्ये करण्याला जास्त महत्त्व असतं. पण तुम्हाला जर सकाळी ही पूजा करायची असेल तर सकाळी 6:30 ते 11 वाजून 4 मिनिटांपर्यंत तुम्ही महाशिवरात्रीची पूजा ही करू शकता. आणि ही पूजा तुम्हाला बाजूला मांडायची असेल तर बाजूलाही तुम्ही करू शकता किंवा घरामध्ये देवघरासमोर तुम्हाला करायची असेल तर तिथेही तुम्ही करू शकता. तर तुम्हाला जसे जमेल तशी तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. तर सर्वप्रथम गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे आणि त्यांना स्थापन करायचं आहे. आणि गणपती बाप्पांना स्नान घालून स्थापन केल्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षता वाहा, फुलं वाहा, त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीलाही आपल्याला स्नान घालायचं आहे. कारण अन्नपूर्णा देवी ही साक्षात पार्वती मातेचंच रूप आहे. त्यामुळे स्नान घालताना अन्नपूर्णा देवीला स्नान घालताना अन्नपूर्णाय नमः असं मंत्र म्हणून आपल्याला स्नान घालायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना स्नान घालताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून त्यांना स्नान घाला. त्यानंतर अन्नपूर्णा देवीलाही स्थापन करा, हळद कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करा. त्याचबरोबर ज्यांचं पहिलं महाशिवरात्रीचं हे व्रत असेल तर त्यांनी संकल्प करून या पूजेला सुरुवात करावी. त्यानंतर शिवलिंगालाही आपल्याला स्नान घालायचं आहे. तर पहिलं पाण्याने आणि त्यानंतर दुधाने आणि नंतर परत पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक घालताना जर तुम्ही पंचामृताने अभिषेक करणार असाल तर तुम्ही स्टीलचं प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि शिवलिंगाला अभिषेक घालताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर दही साखरेचा केला तरीही चालेल. त्यानंतर चंदनाच्या पाण्यानेही तुम्ही अभिषेक करू शकता. तसेच थोडेसे पांढरे तिळाचाही तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर ज्या ज्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध असतील तर त्यानेही तुम्ही अभिषेक करू शकता आणि यापैकी तुमच्याकडे काही वस्तू उपलब्ध नसतील तर तुम्ही फक्त पाण्यानेही अभिषेक केला तरीही चालेल.
त्याचबरोबर हे अभिषेकाचं पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. त्यानंतर चंदनाने शिवलिंगावर टिळा लावायचा आहे आणि एक मोठं ताट घ्या आणि त्या ताटामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि हे ताट आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती आपल्याला शिवलिंग स्थापन करायचं आहे. शिवलिंगाला फुलं अर्पण करा. रुद्राभिषेकाची माळ असेल तर तीही तुम्ही ठेवा. त्याचबरोबर बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र वाहताना ते पालथं आपल्याला व्हायचं आहे. तर बेलपत्र वाहताना आपल्याला एक मंत्रही म्हणायचा आहे. तर त्रिदल त्रिगुणा कार त्रिनेत्र च त्रयायुधम त्रिजन्म पापसंहार बिल्वपत्र शिवार्पणम. तर हा मंत्रही तुम्ही म्हणून बेलपत्र अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी माता पार्वतीचीही पूजा करू शकता. माता पार्वतीला शृंगाराचं जे साहित्य आहे तर ते साहित्यही तुम्ही अर्पण करू शकता. तसेच फळंही नैवेद्यामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर नैवेद्य ठेवल्यानंतर लगेचच कापूर आरती लावायची आहे. म्हणजे जर तुम्ही आणि कापूर आरतीने आपल्याला ते जो नैवेद्य ठेवला आहे फळांचा तर त्याला ओवाळून घ्यायचा आहे. म्हणजे तो जो नैवेद्य ठेवला आहे तर तो तुम्ही ग्रहण करू शकता. आणि जास्त वेळ तुम्हाला जर ठेवायचा असेल तो नैवेद्य तर तो तुम्ही ग्रहण करू नये. त्याचबरोबर उपवासात साबुदाणा आणि फळं तुम्ही खाऊ शकता. तर हा उपवास साबुदाणा आणि फळं खाऊनच करायचा आहे. त्याचबरोबर व्रत केव्हा सोडावे तर हे व्रत 9 मार्चला सकाळी उपवास सोडायचा आहे आणि उपवास सोडण्यापूर्वी परत एकदा आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. जे तुम्ही उपवास सोडायला केलेला आहे तर त्याचाच नैवेद्य तुम्ही यामध्ये दाखवू शकता आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तसेच या दिवशी तुम्ही 14 तांदळाचे पिठाचे दिवेही प्रज्वलित करू शकता किंवा एकही दिवा तांदळाच्या पिठाचा प्रज्वलित केला तरीही चालेल. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि त्यामुळे तुम्ही मनोभावे भगवान शिवशंकरांची पूजा सेवा करा, आराधना करा, त्यांचे सर्व स्तोत्र मंत्र म्हणा, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. फक्त पूजा करताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडून होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर इतर काही सेवा करायला नाही जमल्या तर तुम्ही दिवसभरामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही तुम्ही करू शकता. तर एक माळ केली तरीही चालेल किंवा त्यापेक्षा जास्त करायला जमल्या तर तुम्ही जास्तही करू शकता. त्याचबरोबर भगवान शंकरांची आरतीही आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही महाशिवरात्रीची पूजा करू शकता. रुद्राभिषेकही करायचा आहे आणि ज्या ज्या सेवा तुम्हाला या दिवशी करायला जमतील त्या त्या सेवाही तुम्ही करू शकता. आणि सेवा करायला नाही जमल्या तर फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही केला तरीही चालेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.